अंबप येथे दोन ठिकाणी घरफोडी, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. अंबप तालुका हातकणंगले येथे शुक्रवारी मध्यरात्री दोन ठिकाणी घरफोडीची घटना घडली. बंद घरांचे कडीकोंडा तोडून चोरट्यांनी चोरी केली. या प्रकरणात किरकोळ रक्कम मिळाली असली तरी गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्री 2 वाजण्याच्या सुमारास सुमारे 8 चोरटे गावात शिरले. पाटील गल्ली व तेली गल्लीत त्यांनी चोरीचे प्रयत्न केले. अनिल पाटील यांच्या घरातून 15,000 रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. आनंदा पाटील यांच्या घरी साहित्य विस्कळीत करण्यात आले, तर वसंत विभुते यांच्या घरी मुलगा जागा असल्याने चोरीचा प्रयत्न फसला. चोरटे आंबेडकर चौक व महादेव गल्लीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाले आहेत. घटनेची माहिती उपसरपंच आसिफ मुल्ला यांना ग्रामसुरक्षा यंत्रणेवरून देण्यात आली. त्यानंतर गावकऱ्यांना सतर्क करण्यात आले. सकाळी पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीने चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पाटील गल्लीतील चौकापर्यंतच त्यांचा मागोवा लागला. या प्रकरणी पेठ vadgaon police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले. Vasundhara Shakti Newsसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.